त्यामुळे कोकरे सर, तुम्ही एक पवित्र काम करता हे मान्य करा आणि पवित्र काम करताना कोणाला घाबरायचं कारण नाही. जसं तुम्ही वारंवार राणे कुटुंबाचं नाव घेता, आता इथे निलेश बोलला, निलेश जे काम करतोय सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, जिथे महाराष्ट्र, ते काम पाहतो मी. निलेशची कामाची पद्धत मला माहिती आहे. तो जे बोलतो तसं वागतो, तसं करतो. आणि निलेशबद्दल मला अतिशय अभिमान वाटतो. मुलगा असावा तर निलेशसारखा असावा. आमच्या घरात फार स्ट्रिक्ट आहे आणि एवढा कडक वातावरणात वाढलेला आहे. आमच्याकडे मोकळीक नाही, आमच्याकडे 10 नंतर घराबाहेर नाही, आमच्याकडे 9 वाजता सगळे एकत्र जेवायला पाहिजे म्हणजे पाहिजे. मुंबईत असल्यावर बरेच हे आहे, कंडिशन आहे. आम्ही फुल टाईम सोशल वर्कर नाही, कोकणची नाही. आम्ही आमचा व्यवसाय सांभाळून सगळं करतो. सगळ्या प्रकारचे व्यवसाय आम्ही करतो. कधीतरी या, मी किती व्यवसाय करतो. आता गोशाळा नवीन येते आहे आणि त्या गोशाळेच्या बाजूला गोट फार्मिंग आहे, त्याच्या बाजूला पोल्ट्री आहे आणि बाकीची उत्पादनं मी सांगितलं ना, गॅस बनवणं, खत बनवणं, कलर व रंग बनवणं, हे सगळं एकाच जागी 25 एकरमध्ये होणार. 25 एकर लोकांना पाहायला मिळालं पाहिजे. साहेब, तुम्ही पण सजेशन करा. किंवा आयोगाचे प्रमुख माझ्याजवळ या एक दिवशी. सरकारहून कामं कशी करून घ्यायची ना, ही स्किल माझ्याकडून घ्या. हां, तरच होतील, नाही तर नामधारी असू नये. मी बघा, प्रत्येक पदाला गेल्या 35 वर्षात जे पद मिळालं, मी न्याय मिळवून दिला, न्याय मिळवून दिला. आजही लोक नावं काढतात.